नमस्कार मित्रांनो, मी आलो होतो सासवड येथील विठ्ठल पार्क येथे. खूपच सुंदर इथे आल्यावर एक वेगळाच भाव निर्माण होतो आणि मूर्तीला पाहिल्यानंतर खूपच भारी वाटतं. सासवडमधील सासवड घाट सुरू होतानाच पहिली मूर्ती ही विठ्ठलाची भव्य दिव्य मूर्ती ही आपल्याला पाहायला मिळते. वारकरी संप्रदाय जेव्हा वारीला जातात, सासवड घाटातून वरती सगळ्यात अगोदर आपल्याला ही विठ्ठलाची भव्य दिव्य अशी मूर्ती पाहायला मिळते. तुम्ही पाहू शकता, मूर्ती एकदम उंच आहे. आजूबाजूचं वातावरण हिरवंगार निसर्गरम्य वातावरण आहे. विठ्ठलाच्या चरणी नतमस्तक होऊन आपण हा सगळा परिसर एक्सप्लोअर केला आहे या व्हिडिओमध्ये. तुम्ही पाहू शकताय, भव्य दिव्य अशी विठ्ठलाची सुंदर मूर्ती आहे. आजूबाजूला डोंगर आणि सासवड घाट, आपला निसर्गरम्य एकदम वातावरण आहे. तुम्ही येऊ शकता एक दिवस सासवड घाट.
आपल्या चॅनलवरती. तर मित्रांनो, सांगा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, कमेंट नक्की करा. तर मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ आपला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर काही पुढचे तुम्हाला व्हिडिओ कशा सासवडवरतीच पाहिजे असतील तर कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.